नमस्कार. सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि सरांवर अतिशय मनापासून प्रेम करणारे उपस्थित माझे सर्व बंधू आणि भगिनी, सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी तो क्रोधित होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी जो कठोर शब्द उच्चारत नाही असा माणूस सर्वश्रेष्ठ असतो, असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. आणि आपल्या वाणीतून, आपल्या कर्मातून, आपल्या विचारातून कधीही कोणाला दुखावलं जाणार नाही आणि सर्वांचा हिताचा जो विचार केला तो माझे पती श्री Rajkumar Kadam. एकोणीसशे नव्वद पासून ते श्री शिवाजी विद्यालयात नोकरी करत आहेत. खूप नशीबवान आहेत ते की त्यांना अतिशय चांगल्या ध्येयाने प्रेरित असलेली संस्था या ठिकाणी काम करण्यास संधी म्हणून मिळाली. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये आमच्या दोघांचा विवाह झाला. जवळजवळ एकतीस वर्ष झाले आमच्या दोघांचं सहजीवन या ठिकाणी शिक्षणासारख्या पवित्र ज्ञान देणाऱ्या या व्यवसायामध्ये वृद्धिंगत होत आहे, वाढत आहे. आम्ही स्वतःला दोघेही खूप भाग्यवान समजतो, कारण हा जो पेशा आहे ज्ञानदानाचा पेशा, हा सर्वात श्रेष्ठ, सर्वात चांगला व्यवसाय आहे. श्री शिवाजी विद्यालयात विज्ञान विषयाचा शिक्षक म्हणून त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे आणि वक्तशीरपणे काम केले आणि त्याची पावती म्हणजेच त्यांनी घडविलेले विद्यार्थी, ज्यातले आज बहुतांश विद्यार्थी उपस्थित आहेत. डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, प्राध्यापक, वैज्ञानिक, संशोधक, इतकंच काय पण फर्निचर आहे, फोटोग्राफी आहे, छोटे छोटे व्यवसाय असो, या सर्वांशी जेव्हा आमची भेट होते तेव्हा ते सरांशी खूप प्रेमाने आणि आदराने बोलतात. म्हणजे मला कमाल वाटते की सर्वच क्षेत्रातील विद्यार्थी आहेत, परंतु ते सरांशी तितक्याच आपुलकीने वागतात आणि म्हणूनच मला म्हणजे प्राऊड फील होतो की मी या अशा सर्वगुण संपन्न व्यक्तीची पत्नी आहे. शाळेत शाळा तर आहेच आहे, परंतु शाळेबरोबर खूप मोठा मित्रपरिवार त्यांनी जमवलाय. मित्र आणि कुटुंब या दोन्हीचं मोल त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठा आहे. मग मित्र कोणते आहेत तर चळवळीतले पण आहेत. मग ती शिक्षक चळवळ आहे आणि डाव्या आघाडीची पण चळ चळवळ आहे, परंतु या दोन्ही चळवळीमुळं त्यांच्या बोलण्याला, त्यांच्या वागण्याला सत्याचं आणि प्रामाणिकपणाचं कोंदण प्राप्त झालेलं आहे. बाहेरच्या जगात ते जितके वक्तशीर, जबाबदार आणि कर्तव्यनिष्ठ आहेत, तितकेच कुटुंबाच्या बाबतीत ते हळवे आहेत.
म्हणजे हा हळवेपणा मला दोन वेळेस जाणवला. जेव्हा आम्ही विराज आणि शिवानीला शिकण्यासाठी आम्ही बाहेर सोडलं तेव्हा परत येताना म्हणजे आई म्हणून माझा हळवा होणं मी समजू शकते, परंतु त्यांच्यातला म्हणजे क-, एरवी कठोर वागतात, परंतु येताना त्यांच्या दोन्ही डोळ्यामध्ये नॉनस्टॉप अश्रुधारा वाहत, वाहताना मी पाहिलेला आहे. परंतु याचा परिणाम असा झाला की मुलांवर चांगले संस्कार घडवल्यामुळं आज विराज, शिवानी आणि श्रेयासारखी आम्हाला समजूतदार आणि गुणी मुलं मिळाले. या तिघांनी आमच्या आयुष्यामध्ये नंदनवन फुलवलेलं आहे, आमच्या आयुष्याला आकार प्राप्त केलेला आहे. या आमच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये, रोजच्या नोकरी पेशाच्या आयुष्यामध्ये ज्याप्रमाणे त्यांचे मित्र त्यांच्या सोबत होते, कायम सोबत होते, त्याचप्रमाणे या ठिकाणी माझे कुटुंबीय म्हणजे सासरची मंडळी आणि माहेरची मंडळी दोघांनी पूर्ण वेळ बाहेर राहायचं म्हटल्यावर कुटुंबाचा सपोर्ट, कुटुंबाचा आधार खूप मोठा गरजेचा असतो. आणि तो माझ्या आईनं, माझ्या सासू सासऱ्यांनी, माझ्या वडिलांनी, माझ्या भावंडांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पेललेला आहे. आणि त्याचमुळं माझ्या मुलांना असं कधी जाणवलं नाही की आई पप्पा घरी नाहीत, शाळेत गेलेले, कारण माझ्या भावंडांनी आणि माझ्या आई वडिलांनी आणि सासू सासऱ्यांनी मुलांना खूप छान प्रकारे सांभाळलेलं आहे. सरांचं एक वैशिष्ट्य आहे की ते कधीही वेळ वाया घालवत नाहीत. कोरोनामध्ये, लॉकडाऊनमध्ये जेव्हा सर्व ठप्प झालेलं होतं तेव्हाच पी बी सावंत सरांची त्यांची भेट झाली आणि समाजसुधारक बलभीमराव कदम हे पुस्तक याच काळामध्ये आकारात आकारास आलं. यावेळी नेहमी त्यांना म्हणजे आपण क्वारंटाईन होतो सर्व, परंतु यासाठी त्यांना खूपदा प्रवास करावा लागला, अनेक ठिकाणी जावं लागलं. हे बलभीमराव पुस्तक काही असंच एकदम तयार झालेलं नाही, त्यासाठी त्यांनी खूप जणांच्या भेटी घेतल्या, पुरावे शोधले, म्हणजे जे जे साहित्य त्यांना शोधता येईल या ठिकाणी बलभीम महाविद्यालयात त्यांनी बऱ्याचदा चकरा मारल्या. जे जे म्हणजे कारण बलभीम कॉलेजचं नावच त्यांच्या नावावर आहे, बलभीमराव कदम. तर या ठिकाणी त्यांनी हा जो अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासाची म्हणजे कुठलंही पुस्तक असो त्यांचं, ते पुस्तक लिहिलं किंवा म्हणजे एक पेज जरी लिहिलं तरी त्याला प्रथम वाचक होण्याचं माझं नशीब आहे. कारण तू तू वाच आधी, लेख जरी लिहिला स्वराज्यामध्ये आधी लिहायचे, नंतर प्रजापत्रामध्ये लिहिले तरी ते म्हणायचे तू प्रथम वाचक आहे माझा, तू वाच हे. म्हणजे त्यांचं प्रत्येक पुस्तक असो, प्रत्येक शब्द असो, तो वाचनाचा मला सवय लागली. आणि याच्यामुळे काय झालं, माझं वाचन म्हणजे माझं माझं वाचन आहे पण माझं वाचन असं साधारण कथा कादंबऱ्यापुरतं मर्यादित आहे किंवा बालसाहित्यामध्ये मला रुची आहे तर ते वाचते, परंतु सरांचं वैचारिक जे आहे हे वाचन खूप घडलं आणि त्याच्यामुळे मला सुद्धा एक त्यांच्या जी म्हणजे जीवनाची दिशा आहे की त्यांना नेमकं काय अपेक्षित आहे, त्यांना काय आवडतं, त्यांची जडणघडण कशी आहे वैचारिक, हे मला समजलं. मी स्वतःला खरंच खूप नशीबवान समजते, कारण एक कर्तव्यनिष्ठ, जबाबदार, प्रेमळ आणि अभ्यासू व्यक्तिमत्वाची मी या ठिकाणी जोडीदार आहे. त्यांना या ठिकाणी काम करण्यासाठी उत्तरोत्तर अधिकाधिक प्रेरणा मिळो, बळ मिळो यासाठी मी प्रयत्न करणारच आहे, कारण त्यांनी शिक्षकांसाठी खूप काम केलेलं आहे, परंतु त्यांचा मूळ पिंड जो आहे तो विद्यार्थी घडवण्याचा आहे. आणि मग माझी अशी स्वतःची इच्छा आहे की त्यांनी या विद्यार्थ्यांसाठी, त्यांना जे दैवत म्हणजे विद्यार्थ्यांना ते दैवत समजतात, या विद्यार्थ्यांसाठी त्यांना अजून काय करता येईल हे त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये पाहावं एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते. आणि सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन आला त्या ठिकाणी. असंच सरांवर तुम्ही उत्तरोत्तर प्रेम करत राहो, तुमच्या इच्छा, तुमचे आशीर्वाद आम्हाला सतत मिळो एवढी इच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवते.